नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलेलं असेल, अत्यंत उपयुक्त माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. सगळ्यात पहिले तर हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाला खूप महत्त्वाचं स्थान देण्या जात दिलं जातं आणि त्याचपैकी एक म्हणजे वट सावित्री पौर्णिमा जी आहे यंदाची दोन हजार पंचवीसची आहे, दहा जूनला येत आहे. त्यामुळे नक्कीच याची जी उपासना आणि व्रत जे आहे लग्न झालेल्या महिला जे आहे ते करत असतात. आता हे का करायचं असतं तर आपल्या पतीचं दीर्घ आयुष्य वाढावं, आपल्या पतीला कोणत्याही प्रकारच्या अडचणी निर्माण होऊ नयेत म्हणून हे जे आहे ह्या महिला ज्या आहे सौभाग्यवती महिला ज्या आहेत वडाची पूजा जी आहे केली जाते. आता मुळात वडाची पूजा का करावी? वडा वडाला जे आहे त्रिमूर्ती म्हणण्यात आलेलं आहे का तर त्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश याचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे त्या दिवशी जे आहे वडाची पूजा केली जाते आणि जे आहे सात प्रदक्षिणा सुद्धा आपण घालत असतो. बघा वड वड जे आहे वडाला वट सावित्री पौर्णिमा जे आहे तर त्याची कथा सुद्धा या दिवशी वा वाचली तर खूप चांगल्या पद्धतीने फायदा होत असतो. आता कोणते नियम पाळायचे आहे, कोणत्या चुका टाळायच्या आहेत हे आपण आता पुढे बघणार आहोत. सगळ्यात पहिले म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे की त्या दिवशी आवर्जून तुम्हाला मांसाह मांसाहार जे आहे ते टाळायचं आहे. तुम्हाला अजिबात जे आहे मांसाहार कोणतेही पदार्थ असो मांसाहार त्या दिवशी करायचा नाहीये. त्याचबरोबर कांदा आणि लसूण सुद्धा वर्जित मानायचा आहे, तो सुद्धा त्या दिवशी खायचा नाहीये. हे जर आपण नियम पाळले तर अर्थातच आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने व्रताचा लाभ होतो व कोणताही आपल्याकडून चूक जी आहे ती ठरत नसते. त्याचबरोबर तुम्ही सात्विक आहार घेऊ शकता, फळं सुद्धा घेऊ शकता. आता वडाची जेव्हा आपण पूजा करतो ना तेव्हा हा उपवास सुटत असतो, त्यामुळे तुम्ही वडाची कधी सुद्धा पूजा केली तर अर्थातच त्यानंतर तुम्ही जेवू शकता. आता दुसरी चूक कोणती टाळायची आहे तर दुसरी चूक म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे की त्या दिवशी जे आहे चुकून सुद्धा तुम्हाला काळे आणि पांढरे कपडे घालायचे नाहीयेत. कपडे, बांगड्या, कोणतंही बांगड्या वगैरे तुम्हाला त्या दिवशी घालायचे नाहीयेत किंवा घरातल्या मुलं वगैरे असेल त्या सुद्धा त्या दिवशी सुद्धा त्यांना ते घालायला देऊ नका. काळे आणि पांढरे जे आहेत ते कपडे कोणत्याही प्रकारचे तुम्हाला घालायला द्यायचे नाहीयेत. तर तुम्ही या ऐवजी काय करू शकता की सकारात्मक ऊर्जा वाढावी व पतीचं दीर्घायुष्य वाढावे त्यासाठी जे आहे तुम्ही पिवळा आणि लाल कलरचे वस्त्र जे आहे ते परिधान करू शकता, साड्या जे आहेत ते घालू शकता. याने खूप चांगल्या पद्धतीने सकारात्मक ऊर्जा वाढते आणि आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी सुद्धा फायदा होत असतो. त्याचबरोबर तुम्हाला तिसरी चूक कोणती टाळायची आहे, जेव्हा आपण व्रत, उपासना या सगळ्या गोष्टी करत असतो तेव्हा आपलं मन शांत ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे कोणालाही कठोर शब्द बोलायचं नाही, कोणाचा अपमान होईल असं त्याला बोलू नका. ह्या चुका ज्या आहेत त्या आपण आवर्जून टाळल्या पाहिजे, कारण त्या दिवशी जे आहे आपलं मन समाधानी असणं, शांत असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा आपण व्रत करत असतो त्यामुळे कोणत्याही प्रकारचे भांडणं वगैरे झाले तर अर्थातच आपली चिडचिड होते आणि आपलं जे आहे मन एकाग्रतेने कोणतंही काम करू शकत नाही. त्यामुळे जेव्हा आपण पूजा वगैरे करत असतो अगदी स्त्रियांनी आनंदमय राहणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आवर्जून ह्या चुका ज्या आहेत तुम्हाला टाळायच्या आहेत. पुढची चूक म्हणजे तुम्हाला अशी टाळायची आहे की बऱ्याचशा महिला काय करतात की वडाला जात नाहीत आणि त्याची फांदी जी आहे घरी आणून पूजा केली जाते. तर हे शास्त्रानुसार जे आहे अत्यंत चुकीचं मान्य मानण्यात आलेलं आहे. तर तुम्हाला सुद्धा ही चूक टाळायची आहे. जर तुम्ही करत असाल तर अर्थातच तुम्ही छोटातला छोटा वड असेल तरी त्याची पूजा करू शकता, पण आवर्जून तुम्हाला जे आहे त्याची फांदी आणायची घरी नाहीये, कारण आपण जिथे आपण तिथे जाऊन पूजा केली, अख्ख्या झाडाची आपण जेव्हा पूजा करत असतो तेव्हा सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये असते आणि जेव्हा आपण एखादी फांदी तोडून आणून पूजा केली जातो ती पूजा जी आहे अशुभ मानली जाते. त्याने कोणत्याही प्रकारचा कोणताही किती चांगलं व्रत केलं त्याचा फायदा होत नसतो. त्याच्यामुळे ह्या चुकासुद्धा तुम्हाला टाळायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे की जेव्हा तुम्ही जेव्हा वडाची पूजेचं सामान घेऊन जासाल तर ते डाव्या साईडला घेऊन जा, म्हणजेच की आंबे असो, पाच फळं जे आहेत ते वडाला आपल्याला वाहायचे असतात. तर त्यापैकी तुम्ही पाच वेगवेगळे नसतील तर अगदी पाच आंबेसुद्धा तुम्ही वाहू शकता आणि नसतीलच तर तुम्ही एक सुद्धा आंबा वडाला जे आहे ते व वाहत असतात. त्याचबरोबर वटीचं सामानसुद्धा वडाच्या तिथे ठेवत असतात, तिच्यामध्ये हळकुंड, खोबरं ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतात त्या असतात. त्याचबरोबर आता आपण पुढे बघणार आहोत की व्रताच्या दिवशी जर आपल्याला मासिक पाळी आली असेल किंवा मग सुतक पडलं असेल तर अर्थातच आपण व्रत करू शकतो, पण वडाची पूजा जी आहे ती केली जात नाही, हे सुद्धा आपल्याला आवर्जून टाळायचं आहे. जर तुमच्या या समस्या असतील तर तुम्ही जे आहे व्रत करू शकता, म्हणजे उपवास वगैरे धरू शकता, पण तुम्हाला जे आहे की या दिवशी जे आहे वडाची पूजा करायची नाहीये. त्याचबरोबर पुढचं म्हणजे तुम्हाला जर एखादी गर्भवती महिला असेल तर ती व्रत करू शकते. व्रत म्हणजे जर तुम्हाला कमी दिवस झाले असतील म्हणजेच की पाचवा वगैरे महिना असेल तर व्रत करू शकता, नाहीतर तुम्ही दोन्ही गोष्ट टाळू शकता, व्रतही करू शकत नाही आणि वडाची पूजासुद्धा करू शकत नाही. त्या महिलांनी जे आहे गर्भवती महिलांनी वडाला सात फेरे घालायचे नसतात असं शास्त्रानुसार सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे अर्थातच तुम्हाला वडाची पूजा जी आहे त्या दिवशी करायची नाहीये. व्रत शक्य असेल तर धरा किंवा मग धरू नका. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते तुमच्यावर अवलंबून असतात. अशा पद्धतीने आपण वडाबद्दलची जी आहे माहिती थोडक्यात बघितलेली आहे. भरपूर अशी माहिती जी आहे वटसावित्री पौर्णिमेची आहे. आपण झालं तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्की बघू. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटूया छोट्याशा व्हिडिओमध्ये.